अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाच्या अनुषंगाने टोप पंचायत समिती मतदारसंघातील टोप, कासारवाडी, अंबपवाडी, अंबप, मनपाडळे व पाडळी गावातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महत्त्वाची बैठक आज टोप येथील हॉटेल साईट्री येथे पार पडली. या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराला अधिकृत उमेदवारी देईल, त्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्याला निवडून आणण्याचा निर्धार सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केला. बैठकीस उपजिल्हा प्रमुख सातप्पा भवान, तालुका प्रमुख बाजीराव पाटील, माजी तालुका प्रमुख विठ्ठलपंत पाटील, प्रकाश पाटील, कासारवाडी शाखा प्रमुख विलास खोत, संदीप दबडे व सागर चोपडे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी माजी सरपंच बाळासो कोळी, श्रीरंग तावडे, बाळासो चव्हाण, कृष्णात शिंदे, युवासेना उपतालुका प्रमुख राजू कोळी, शहर प्रमुख सूरज पाटील, उपशहर प्रमुख हेमंत कोळी, शहर संघटक दीपक पाटील, उत्तम शहाजीराव पाटील, अमोल पाटील, सुनील परीट, नागेश पिलाजी पाटील, संजय कोळी, सचिन फडतरे, बाजीराव मिरजकर, नितीन ढवाळे, उत्तम पाटील, संदीप निकम यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीचे स्वागत व आभार शिवसेना टोप शहर प्रमुख सूरज पाटील यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.